शोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की जय श्रीराज सर्वजण इंदापूरमध्ये या पवित्र भूमीमध्ये वीरश्री सरदार मालोजीराजे भोसले यांची घडी त्याचप्रमाणे समाधी स्थळ हे व्हावं त्याच्यावरच अतिक्रमण निघावं आणि जो काय आराखडा या ठिकाणी तयार केलाय तो थांबून नव्यानं त्यामध्ये आपल्या शिवभक्तांना समाविष्ट करून तो नव्यानं परत लोकांपुढे आणावा अशा पद्धतीच्या मागणीसाठी आपण इथं आलेलो आहोत मी इथं येण्याच्या मला बऱ्याचशा कार्यकर्त्यांच्या सहकार्यांचे माझ्या फोन आले पोलीस प्रशासन एकशे चव्वेचाळीस लावलंय एकशे चव्वेचाळीस लावले आणि प्रत्येक कार्यकर्त्याला बोलून नाव लिहून घेतय प्रत्येक कार्यकर्त्याचा पत्ता घेतय माझं नाव महेश किशनराव लांडगे महादेव मंदिराजवळ लिहून घ्या आम्ही काय आम्ही आम्ही सगळेजण उघड समोर जाणार रे कुठला माथेबिरू सारखा रात्रीचं काळा बाजार करणार लोक नाही आम्ही बरेचशा माथेबिरू आपण पाहिले मध्ये रात्रीचे नागडे उघडे फिरतात आणि नाही नाही त्या विटंबना आमच्या महापुरुषांच्या करतात असले माते बिरु आम्ही नाही आम्हाला वारसा आहे मालोजी राजांचा आम्हाला वारसा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्हाला वारसा आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आम्ही समोर जाऊन दोन हात करणारी लेकर आहोत आम्ही नाही त्यामुळं कुणी पण घाबरू नका कुणाची नाव घेतली असतील कुणाच्या फोन नंबर घेतले असतील माझा फोन नंबर पण देतो मी त्यांना नाव पण देतो इथे एकाही कार्यकर्त्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला पाहिजे काय गुन्हा दाखल करायचा तो करा काय गुन्हा दाखल करायचा माझ्याव करा आणि माझी माहिती घ्या जरा माझी माहिती घ्या नऊशे चाळीस नऊशे चाळीस एकर सपाट केलेला माणूस आहे बापाला घाबरला नाही जिथं चुकतोय तिथं ठोक पण उभं राहून सांगितलंय मला तुमच्या मतदानाची गरज नाही मला तुमच्या मतावर निवडून यायचं नाही ज्या इतिहासाच्या जीवावर आम्ही आजपर्यंत वाटचाल करतोय तो इतिहास टिकवण्यासाठी तो धर्म टिकवण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी बलिदान दिलं आम्हाला मार्गदर्शन केलं आम्हाला दिशा दिली त्या दिशावर चालणारे आम्ही सगळे लोक आहोत इथं आल्यापासून मला प्रत्येक कार्यकर्त्यांनी सांगितलं ज्या दिवशी माझ्याकडे पहिल्या दिवशी आले त्याही दिवशी या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं वीरश्री सरदार मालोजी राजांची ज्या ठिकाणी समाधी होती ती समाधी त्या ठिकाणी नाही आहे आणि एक आराघडा तयार झालाय आणि त्या आराघड्याच्या जीवन एकाच ठिकाण मस्जिदलाही रस्ता आणि त्या ठिकाणी सुशोभीकरण केले त्यालाही रस्ता आज मी प्रशासनाला या निमित्ताने सांगतो आम्हाला वीर श्री सरदार राजांची समाधीचं स्थान आम्हाला कळालं पाहिजे आणि जो आराखडा प्रशासनाने तयार केलाय त्या प्रशासनाचा तो आराखडा आहे तो थांबवला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आमच्या इथल्या लोकांना सहभागी करून त्या ठिकाणी मालोजी राजांची समाधी स्थापन झाली पाहिजे अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी अशा प्रकारचे मोर्चे होतात वेगवेगळ्या विषयावर होतात या ठिकाणी आमचे सहकारी आदरणीय मंत्री नितेशजी राणे आले आमचे सहकारी बंधू आदरणीय गोपीचंद पडळकर आले प्रत्येक वेळेस प्रशासनानं दिशाभूल केली प्रशासनानं काही मागण्या आमच्या मंजूर केल्या पण त्या पूर्ण केल्या नाहीत आज तर सकाळपासून आज तर सकाळपासून अतिक्रमण काढायला के सुरुवात केली एकच मशीन दिसते मला कोणतरी एकच मशीन तुम्ही परत माहिती घ्या मी अडीचशे मशीन लावल्या होत्या अडीचशे मशीन लावल्या होत्या आणि शंभर फॉकलँड होते आणि फॉकलँड पण बारीक नव्हते त्याकरता माझी माहिती घ्या मी आधी आलोय तर काहीतरी घेऊन जाणार लक्षात ठेवायचं तिथं यायचं जर आपण कारवाई चालू केली त्याचं स्वागत पण ती कारवाई ज्वारच झाली पाहिजे आणि दुसरं जे समाधी स्थळ आम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे ते समाधी स्थळ तयार झालं पाहिजे बऱ्याच ठिकाणी आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते वेगवेगळ्या माध्यमात मागच्या टायमाला पण तुम्ही लक्षात घ्या मागच्या टायमाचे कलेक्टर होते त्यांना विचारा शिवो साहेब या इंदापूर शहरातले सगळे कत्तलखाने पाडायचं काम या महेश लांडगेने केले के लक्षात ठेवा कत्तल काम कुठल्याही हिंदुत्व कार्यकर्त्यांनी का, घाबरायची गरज नाही मी गोरक्षकांना सांगतो लक्षात घ्या आपण धर्माचं रक्षण करतोय आपण आपल्या गोमातेच रक्षण करतोय आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर जर कुणी केले तर ही मी सहन करणार नाही गोरक्षण करणं हे म्हणजे काय घरात चित चुका खेळणार नाही जे कोणी आमच्या गोरक्षकांवर खोटे आरोप करतायत जे कोणी आमच्या गोरक्षकांबद्दल चुकीच्या बातम्या देत आहेत चुकीच्या पद्धतीनं प्रशासना समोर मांडणी करतायत तर मग त्यांना त्यांना आहे गोरक्षण म्हणजे चुचुका करणं चुचुक खेळणं नाही एकदा या गोरक्षकांच्या बरोबर गोमाते रक्षण करण्यासाठी एखाद्या गाडीचा पाटला करा तुम्हाला कळेल गोरक्षण काय ज्या वेळेस एखादा तो जी आधी कोणकोर गेला आणि तिथं म्हणलं की गो आम्ही गोरक्षण आमचं नुकसान करते अरे तुला काय घेणं पडलंय गोमाताय आमची आम्ही तिथं रक्षण करणार आणि जो कुणी आडवाईल ज्यावेळेस सत्तेत नव्हतं त्याही वेळा आमचे गोरक्षक रक्षण करत होते आता सत्तेत येऊन जर आम्हाला कुणी सांगत असेल गोरक्षणावर बंदी घालली पाहिजे अरे सोडून द्या गोरक्षण आपल्या रक्त रक्त दे कुणी गोरक्षणापासून माग आलायचं नाही लव जिहाद पासन आलायचं नाही लॅलजिह पासन आलायचं नाही बिंदास जो कुणी याच्यामध्ये येईल त्याला स्थळ तसं ज्या तसं उत्तर द्यायचं धाडस आपल्यामध्ये असलं पाहिजे आज या सभाजी स्थळाच्या माध्यमात मी प्रशासनाला सांगतो आज आम्ही इथून उठणार नाही आम्हाला आज काय तरी ठोस आम्हाला या ठिकाणी पाहिजे आम्हाला जर योग्य ठिकाणी आमच्या आमच्या इच्छेनुसार ज्या ठिकाणी वीर श्री सरदार राजांचं समाजी स्थळ होतं ती जागा दाखवायची आणि त्याच ठिकाणी समाजी स्थळ झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका आमची आहे अनेक ठिकाणी मला आता बरेचसे लोक बोलताना बोलले इथल्या राजकीय जे काही नेते मंडळी आहेत त्या सगळ्यांना इथं अतिक्रमण केलेल्यांचं मतदान पाहिजे एक लक्षात ठेवा या नेते मंडळींना मी सांगतो शेवटी खांद्यावर आमचा हिंदू माणूसच देणार आहे शेवटी खांद्यावर आमचा हिंदू माणूसच देणार आहे आणि कुणी आमारत्व घेऊन आलं नाही राजकारणात आम्हाला घेऊन आलं नाही राजकारणात शेवटी आपला धर्म आपला धर्म काय शिकवतो आपल्या धर्माचं काय मार्गदर्शन आहे अरे जर आपण आपला इतिहास आपण जो जोपला नाही आपण <to> जर तो जोपासला नाही तर आपण येणाऱ्या पुढल्या पिढीला काय दाखवणार काय सांगणार आपला आपला इतिहास कशा प्रकारच बलिदान माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी दिलं कशा प्रकारे हिंदवी स्वराज्य माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलं कशा प्रकारे मा वीरश्री सरदार मालोजीराजांनी पराक्रम केला कशा प्रकारची ही इंदापूरची धरती किती पुण्य आहे हे आम्ही पुढच्या पिढीला कस सांगणार ज्या ज्या भूमीत आपण जन्माला आलो त्या भूमीबद्दल आपल्याला अभिमान असला पाहिजे मी सगळ्या नेते मंडळींना आवाहन करतो इथं आम्ही कुणाच्या विरोधात बोलायला आलो नाही आम्ही कुठल्याही राजकीय मनात कुठला कुठलाही संशय घेऊन ना आलेलो नाही आम्ही इथं आलोय आमच्या आश्वितात आपल्यासाठी आलोय महाराज एकदम सुंदर बोलत होते मला बऱ्याचशा लोकांनी सांगितलंय जरा कमी बोलत जा आणि काम जास्त करीत जा